तर आम्ही चाललो शेतावर भाजी बिजी काय आणायला. टाइम पण खूप झाला, संध्याकाळ झाले, त्याच्यामुळे रात्रीला पण आणि मला पण न्यायला थोडीफार भाजी ना. तर चाललो आता शेतावर, आई आणि मी, भाऊ पण येतो वाटतं ना. थैली घेतलीस?
हो घेतली.
चला चला जाऊया. ताईने टॉवेल बिवेल मस्त घेतलाय खांद्यावर. तर आता जातो शेतावर. उशीर पण झालाय.
तिकडं मुरकुट पण फार चावत आहे ना.
मुरकुट आहे पण नव्हता ना मुरकुट शेतावर.
आहे माझे ते चावत हो चावत
शेतावर पण मुरकुट, शेतावर पण मुरकुट.
तर कमी तो फार चावत.
तर चला जाऊया शेतावर, जाऊन येऊयात. बारीक पोरा बघा कशी फिरत्यात, गजरं मोठं मोठं लावून ना आमच्याकडं.
आता पोसाना नजर.
हे बघा मस्त एक नंबर <laughs> कडीव घेऊन चालल्यात. कोंबडी बिंबडी चरायला लागल्यात. संध्याकाळ पडले, आता घरी याची त्यांची पण ही झाली काय, घरी याचा टाइम झाला त्याची मुलं ना. तर चला जाऊयात शेतावर. बघा कसं मोबाईल वगैरे टाइमपास चालू आहे.
पहिला.
संध्याकाळ झाली, त्याची मुलं इथे बकऱ्या बांधल्यात मस्तपैकी. बघा संध्याकाळ झाली, बकऱ्या आणून बांधली, गाणी बिणी लावून मस्त ऐकतात गावाला. आमचा भात बघा किती भारी झाला, एकदम टकाटक कडकशे. कोंबडी बघा किती संध्याकाळ झाली त्याची मुलं. हिरवा हिरवा गार मस्त जोरात त्याची मुलं पडायला लागला भात.
पाऊस
पाऊस आता थांबायला पाहिजे ना, कारण की भात पिकायला सुरुवात झाली त्याची मुलं बघा, नाहीतर आता नुकसान खूप होईल मित्रांनो.
भात आता
त्याच्यामुळे आता पाऊस कृपया म्हणजे का थांबला पाहिजे. तर चला आता जाऊया डायरेक्ट शेतावर. तिथं शेताजवळ फार भरपूर गवत पण झालाय बघा, एवढा गवत झालाय की बोलूच नका, उंच उंच.
एकदा तर कापला न विकला, परत आता झाला.
एकदा कापून विकला सर्व तरी पण आता परत झाला. तर चला जाऊया डायरेक्ट तिथं शेतात, नंतर भेटूया तिथे गेल्यावर. तर बघा इथं कीव कसा आता मासं बिसं एकदम संध्याकाळी मासं पण आता पडलं असतील, थोडंफार लागलं तर लागलं, उरलेल सुरलेल. तर आता आपली कोण पण होईल थोडे दिवसात.
आता
आलू बिलू झाला की तुम्हाला सगळा खोदताना दाखवू.
उतराचा पाणी पडला ना का या पाय कसा भात यांचा या भात वरच लोंगूच सगळा
हा हा
म्हणजे उतराचा पाणी पडला ना का सगळा उतरून पडलं ना.
बघा कसा भात गवत बघा किती डेंजर झालाय त्याची मुलं भीती. आणि आता गर्व भेंड पण फुलली, फुलं बघा किती मोठी. हे गावठी भेंड, तिथं लय भारी भेंडा लागलाय वरती एक, तो तिथं लागलाय.
कसं
म्हणजे फुलं पण मस्त आली आता मखोलीची वगैरे. आणि ढेडर पण बघा किती उंच झालं. तर तुमच्याकडे बोला काय बोलता ढेडरला, आमच्याकडे तर ढेडर बोलतात ना. आणि बघा बारीक बाबू आलाय मागं मागं पाठी लागून गवता गवतात.
तर चला आता शोधूयात काय काय आंबाडी वगैरे तोडून घेऊयात. मी इथं पहिलं गेलो का गलकच बघायला. भेंडी पण मस्त झाले, इथं पण झाले.
हे तर ना कालच नेलं ते.
धर ते एक भेंडा मी पण तोडला जरा. ते मी पण जरा भेंडी वगैरे शोधतो आता इकडे मस्तपैकी. <clears throat> बघूयात कशी भेंडी भेटते तर. आता भाऊ तर लागलाय तिकडं तोडायला आणि आई कुठं, आई ती तिकडं तोडायला लागले.
इकडं आहे.
आई तिकडं तोडायला लागले भेंडी वगैरे आणि मी पण आता जरा तोडून घेतो भेंडी वगैरे. जरा बघून चालायला लागतो. का रे भेंडी वगैरे पाडले का काय? नाही ना पाडले. बघा इथे भेंडी लागले एक एकदम. तर <clears throat> ही बघा मस्तपैकी तोडायला जरा शेतातून नेली ना फ्रेश का जरा खायला पण बरी वाटते. त्याच्यामुळं तोडून ना घ्यायची थोडीफार भेंडी वगैरे. तुम्ही पण या इकडं कधी फिरत फिरत आमच्या गावाला. तीन तोडल्या भेंडी. <laughs> तर चला आता तिकडे बघूयात काय गलका फिलका एखाद भेटला तर. काय छोटं मोठं दिसतात तर खरं मला पण बघू.
अरे ते बांधतं ना, पण होते फार मोडून पडला ना, त्याला ओझा झाला ना.
धर. आई बोलते का ओझा झाला म्हणून मोडून पडलं ना, मोडून पडलं.
त्याला मोडून पडला ते सगळा. ओझा झाला त्याला, वजन झाला ना.
तिथं भेंडी आहे बघ मोठी. आंबाडी घेऊ बरं मस्तपैकी. आज मस्त रेसिपी बनवून गेल्यावर. आता इथं बनवायला तर उशीर होईल ना, इथं बनवायला तर उशीर होईल का? दाखवशील बनवून?
बनवशील तर बनवाय काय ते घरी बशी ते बनवल ना.
बनवशील? ठीक आहे. तर आता आंबाडी वगैरे तोडून घेतो मस्त.
यो
आई तिकडे तोडायला लागले. आणि हा बघा छोटू पण आला मागून, कधी आला तर काय माहीतच नाही आम्हाला. एवढे गवता गवतात यांना फिरायची सवय ना शेतावर, म्हणून ती. काय रे काय रे आहेत का नाही गलका बिलका भेटला का नाही?
हम्म. गलका पाहायला गेला हा का नाही ते?
हा का नाही तर पाहायला लागतील. हा का नाही तर काय रे
हा का नाही ते?
ओढा का तर पाय वरण एक ओढाक दिसला ते ओढाक नाही एखाद दिसला तर पाय.
हे आमच्या गावठी गावाची भाषेत तशी ती.
हा ते नेऊन देस आईसकडे भेंड नेऊन देस बाबू.
हा.
काय?
हो ते भेंड नेऊन देस थैलीत.
थांब मग तू.
काय काय तिकडं आंबाडी तोडतेस?
हो ती पण आहे ना, ती तोडली का
इकडं आहे ना बेनेला. तोडली का नवीन फुटते का
म्हणजे ती तोडली ना कालच.
त्याचे मुलं का? तर आईनी थैली वगैरे घेतली मोठी. तर आता बघूयात किती आंबाडी वगैरे घेऊन जायचं तर.
यो भाजी करायला न्यायची होती.
डेट.
हम्म. तो तर मस्त लाग.
याची भाजी खाते? डेठाची काय?
हम्म.
धर. आंबाडी बघा मी किती तोडली, आता देतो आईची थैलीत. बघा माझ्यापेक्षा तर किती उंच भेंडी आहे. <laughs> अशी ती आपली ही गरमी भेंडी ना का, गरवी भेंडी आहे ही. आईला विचारला तर आई बोलतो गरवी भेंडी. तर हे आपल्याला तर माहीत नाही, त्यांनाच माहीत गरवी कोणती हलवी कोणती. तर ही उंच ही गावठी आहे ना, याचं लय मोठं भेंड होतात ना नंतर.
त्यातले गावठी.
आता बघू इकडं पण भेंडी आहेत एक एक दोन दोन, कवली कवली.
तेव्हा तान्यावर ताना ताण बस.
तर बघू आता ताना तानाही सांगलाय खेचायला. तान म्हणजे खेच, ताना म्हणजे वेल, अशी आमची एकदम.
ते ताना ताण बस.
तर बघूयात आता गलका पाडायला लावलाय आईनी.
ना ते ते
तोडलास.
तो नाही तरी तो काय वरच बाजू तिथे.
पण त्याला पिलोट आहे ना अजून एक.
ताण ताण.
हा बघू बघू बघू. हा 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 हा. हम्म हम्म. <laughs> माझा कदाचित हात पुरेल एखादा. आईने आता आकडी करून आणले आकोस. पडत उठत येते ती पण. बघू बरं आता आईची आयडिया येते का कामी ती.
पण ती पण नाही जायचा.
<laughs> हा सचिन करतेस ना ती. अरे हीच बरोबर आहे. हा नको नको आता नको, राहू दे.
चांगला आहे तो.
कवला आहे,
कौलाचा का काय ते.
दाखव ग किती मोठा भेटला. तर बघा किती मोठा भेटला आहे, कवलाच आहे.
बाजून राहील ना तो वरच कोण पाहताना ते खालीच टाकायला लागते ते.
लय भारी भेटला एकदम छान छान. आता इकडं मखोलीची फुला पण मखोलीच नाही या.
हो.
तर बघा गावठी काकडीला कसं काट, एकदम टोकदार, एकदम कडकशे मस्तपैकी. एक घेते माईला आणि सोनालीला. तर हे मी खातो आता. मीठ घेऊन यायला पाहिजे होता, तेव्हा मजा आली मीठ लावून खायला. तर चला जाऊयात तिकडं, आता आई काहीतरी करायला लागले, तिकडं जाऊयात. तर बघा किती मोठी काकडी भेटली आईला. ही आता भाकरी करायला ठेवायची ना, भाकरी करायला ठेवशील ना ती?
त्या गवतात राहत ना. हा राहिली तर ठेवू नाही तर काय मग खान टाकायची ना.
<laughs> राहिली तर राहिली, नाही तर खाऊन टाकायची. आला ते समोर त्या खाऊन टाकायचा,
हं.
ठेवायचा नाही जास्त. हा पडत उठत या व्यवसायात जरा यो आहे नबले,
तर फारच लंगडं कसं आहे.
माझा पाय दुखायला पडतो.
त्याच्यामुळं कुठं पण पडतो. आता आम्ही भाजी घेतली, आता चाललो घरी.
भाऊ गेला पाय धुवायला, मी लागलो काकडी खात खात जायला. तर घरी पोहोचलो आम्ही मस्तपैकी. आणि आता फुलं पण बघा कशी पडायला लागली, त्यांचा पण सीझन चालला हळूहळू. कशा फुटील बघा, हात लावलाय का त्या बघा सरड्याची. आता अशा बियांना हात लावला ना काय बघा फुटतात कशा, हे बघा.
जा ना पिशवी घेता.
आणि वहिनीने इथं शिंद पाडायला लावले एकदम वास्त बघा किती, एक टोप भरलाय शिंद, दाखव किती असा कर टोप, हे बघा किती शिंद. आता हे उन्हाळ्याचा स्टॉक जमा करून ठेवला आहे इथं वहिनी आणि तिथं बाबू आणि दुसरं त्याच्यात गोणीत एवढं.
ये दुसरं याच्यात ये.
तर बघा आता या उन्हाळ्याचा स्टॉक आहे सगळा शिंदीचा. सायकल फिरवायला लागलाय, कोंबडी धावून आला होता त्याच्यावर, जामत्याम पडला काय रे ना.
ए याला असा शेंगा बाकला होता काय निवडलं त्याला शेंगा.
फला वगैरे काकड्या वगैरे आणल्या आता बरोबर ना,
होते ते दोन्ही एक एक दोन दोन असे होत ना ते आणून ठेवून.
काकड्या दोन आणल्या, सीताफला. हा तर बघा आता त्या सगळा ठेवला. तर आता जाऊ दे, आता ते आम्ही तुम्हाला एवढा दाखवला, एवढी भाजी आंबाडी वगैरे आलो घरी घेऊन. तर आता तुम्हाला आंबाडीची रेसिपी दाखवू. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करू, तुम्हाला आता रेसिपी दाखवतो या व्हिडिओमध्ये. तर चला आता हा व्हिडिओ इथेच एंड करू मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आंबाडीची रेसिपी पुढच्या व्हिडिओमध्ये बघा, कारण की रेसिपी पण दाखवली तर खूप मोठा व्हिडिओ होईल त्याची मुलं, बरोबर ना. तर चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर आणि भाऊ जरा कामात आहे, सबस्क्राईब करा. चला bye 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 bye.
Bye bye bye.